मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी भोकरदन तालुक्यातील वालसा खालसा येथे मराठा समाज बांधवांशी साधला संवाद आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजता भोकरदन तालुक्यातील वालसा खालसा येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या दौऱ्यादरम्यान भेट देत मराठा समाज बांधवांशी संवाद साधला आहे या प्रसंगी जरांगे पाटील मराठा आंदोलकांसोबत संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केले व मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी मराठा समाजाची दहा टक्के आरक्षण देऊन फसवणूक केली असल्याचा घणाघाती आरोपसुद्धा जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री यांच्यावर केला आहे व राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे मराठा आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखवून कारवाई करत आहे व मराठा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे येत्या काही दिवसात त्यांना मराठा समाज बांधव नक्कीच उत्तर देईल हासे इशारा सुद्धा जरांगे पाटील यांनी या भेटी या दरम्यान दिला आहे यावेळी मराठा समाज बांधव हे मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते धन्यवाद धन्यवाद दादांचे सरदार वर्ग तेवढं वाट बघत होतो मी तर त्या जन्माच होता दंकाचा तेव्हा बोलला की ना वाजेला ते एक साधू बोललं मी मग मराठी मराठीचं बोलून सुटत नाही मी त्याला आता ग पाळलाय ते साध्य आता येईलच ना आपलं येण्याच अंगोवर घेतलं काम आणि धंदा नाही ठरलं होतं आमचं मुख्यमंत्री माझ्या शेवट मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला धमकी टाकली मुख्यमंत्री मला काय म्हणते माहिती का सहा महिने त्यांचे खूप लाड केले काय कॉफी पाहिजे तुम्हाला काय लाड केली मी तर एकापैकी गेल ना तुमची मला माहिती आहे मी उपकार करून घेत नाही कोणाचा बाय टाकायला मी गेलोच नाही मी मराठ्याला पाठवलं दुसऱ्या पण मी गेलो कारण मी मी राहत नाही कोणाचं मी माझ्या जातीचं खातून जातीचंच काम करतो ओरिजिनल मराठ्यासारखं काम करतो कच्छा रुपना माझ्या जातीवर माहिती मी काय आणि मी माझ्या जातीलाच दैवत मानतो त्याने संकेत टाकले मला मीडियातून अशी नाही असं मी ताली शहा नाही तुमच्या मनात दिसतो असा तर तिथं घरून गेलेत मला जे मध्ये कोणी हाती लागू आपण आतला निष्ठा पण हाती लागू फुटणार हाती लागला मी त्याला फोडता येतो ते फुटतं नाही येतं ये घेतं नाही मला कायच लागत नाही तुम्हाला सांगतो पैसे जन्म नाही हिंदी जमून जमत नाही तसं आणि पता जन्मा जमत आपल्याकडे कवा कर्ज असतो त्यात मग पैसे जमत नाही तुमच्या पैसे घेतलंच काय मग मा काहीच नाही ना त्याने धमकी टाकली लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो ते म्हणतो वा मुख्यमंत्री राज्याचा पालक होतो तुम्ही स्वीकारायच कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं सहा महिन्यापासून करोडो मारा ठंडा तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार वा असे मुख्यमंत्री माय बाप मानल्याच्या नंतर लोकांचे लेकर फाशीच घेणार ना म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठी त्यांची एक चूक झाली ते कुंकण फुटून गेले आणि कुंकड आले यापेक्षा मराठ्यांनाही वाटायचं माझ्याही थोडा कंटिन्यू शब्द होता मुख्यमंत्री शिंदे साहेब मराठ्यांना आरक्षण देऊ शकते हो। त्यांनी ते सगळं धुळून लागलं मराठ्यांच्या नजरेतून उतारले मराठा त्यांना मानत होता तिथे काम करतील त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम म्हणल्यापासून मराठ्यांनी केलं हे के मराठा सुद्धा उचले मराठ्यांची सुद्धा गद्दारी करायला लागले त्या दिवशीपासून मराठे सुद्धा यांची ओळखात गेले मी बी सांगून टाकलं मग तुम्ही निमित्त पडल्यावर जर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मराठा सोडल्यावर माझ्या समाजाने माझ्या जात सुद्धा कार्यक्रम करीत असतात तुम्ही काय करणार मला माहिती आहे तो घरी करा तुम्हाला काय करायचं मी खंबीर आहे तुम्हाला खेडायला तुम्हाला डाव येते आम्हाला प्रति डाव येतो आम्ही मराठ्याचे चलू द्या कवर द्या कवर आता त्यांनी एक डाव टाकला आता केशरचा मराठ्यांनी लगेच प्रति डाव टाकला फॉर्म भरायचा आता जर तुम्ही तिसरा काही टाकला की मराठ्यांनी अवता आणला तुम्हाला जर गल्ल्या गल्ल्यात येऊन दिलं तिथं पुढं आपल्या फोन फॉर्म चालू केले का तुम्ही हे गोर्ड काढून या आपल्या दाराची कुंडा काय कोणलेट पुढाऱ्यांनी माझ्या दारात यायचं नाही बंद आपल्या दारात यायचं समज आता आपल्या कवडाची कुंडा काही विषय संपला आता गावात तू बोर्ड लावले ते काढले आता आपल्या घराला मोटरसायकलला फोर व्हीलरला पण लाव पुढाऱ्याने आमच्या दारात यायचं नाही जर एखाद्या पुढे राहायची गाडी बंद पडली आणि ते जर म्हणलं मला मोटरसायकल नेता अरे उतर माझ्या गाडीत झाली मधीच मिळून सोडून घ्यायचं पण त्यांच्या आपल्याशिवाय त्यांचं धकतच नाही ते गुंडगिरी कोणाची वाच करते तुम्हाला कळ ना तुमची धाकत तुमच्या जेव्हा एखाद्या मंत्र्याला आमदाराला खासदाराला जर एखाद्या म्हणलं आपले लोक दगड घेऊन पुढे माझ्या नेत्याला कमवा त्याच्यामुळे तिची दादागिरी आपण जर त्याचं नाव जातं डांबरीनं तुलचा पुतणे लोग आणि पुत्र हिंदकांबरी स्वतःच्या लेकरात आता वाटलं होऊन ठेवणार मी तुम्हाला कळ सांगतो आणि जाता जाता तुम्हाला शब्द देतो माझा जीव जरी गेला ना तरी मराठा समाजाला आणि करोड मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय हिंचही माग आपणार नाही शब्द तुम्हाला देतो आणि सांगतो धन्यवाद